आयुष्य हे फोटोग्राफीसारखं आहे. निगेटिव्हचा जसा चांगले फोटो येण्यासाठी वापर होतो, त्याचप्रमाणे आयुष्यात घडणाऱ्या निगेटिव्ह गोष्टींचा आपण आपल्या प्रगतीसाठी वापर करू शकतो. कोणतीही भीती न बाळगता मोठी स्वप्न बघा. कोणतीही लिमिट न ठेवता भरपूर प्रेम करा. जेव्हा काही लोक तुम्हाला नावं ठेवतात, यात तुमचा काहीही दोष नसतो. त्यांचे असे वागणे त्यांच्यामध्ये असलेली असुरक्षितता, मत्सर आणि द्वेष दर्शवत असतो. तुम्हाला आनंदी आयुष्य जगायचं असेल तर स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर करणं बंद करा. जर तुम्ही स्वतःवर प्रेम करत नसाल तर या जगात दुसरा कोणीही तुमच्यावर प्रेम करू शकत नाही. या जगात तुमच्या परवानगीशिवाय तुमचे मन कोणीही दुखावू शकत नाही. मोठी स्वप्न पाहण्यासाठी, मोठं ध्येय ठेवण्यासाठी कोणत्याही वयाची मर्यादा नाही. आपण प्रत्येकाला मदत करू शकत नाही, परंतु प्रत्येकजण एकाला मदत करू शकतो. हे जग चांगल्या माणसांनी भरलेलं आहे. जर तुम्हाला एकही सापडत नसेल तर तो एक चांगला व्यक्ती तुम्ही बना.